पिंपळगावच्या टोल नाक्यावर पुन्हा एसटी बसचा अपघात, बस डिव्हायडरवर जाऊन आदळली. पिंपळगाव टोल नाक्यावर रविवार दिनांक 26 मे रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास चाळीसगाव आगाराची बस कंटेनरला पाठीमागून जोरात धडकल्याने जवळपास 29 प्रवासी जखमी झाले होते. ही घटना ताजी असताना सोमवार दिनांक 27 रोजी सायंकाळी 5 वाजेच्या दरम्यान पुन्हा एकदा एसटी महामंडळाच्या बसचा अपघात झाला. यामुळे प्रवासी वर्गामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून बस चालकांबद्दल नाराजी व्यक्त केली जात आहे. याबाबत मिळालेल्या अधिक माहितीनुसार नाशिकहून पिंपळगावच्या दिशेने येत असलेली बस क्रमांक MH 15 JC 6741 ही प्रचंड वेगाने टोल नाक्याच्या दिशेने आली. मात्र चालकाचे नियंत्रण सुटल्याने सदर बस टोल नाक्याच्या डिव्हायडरला आदळली. सुदैवाने यात एकही प्रवाशाला काही इजा झाली नाही. मात्र शेजारी असलेल्या कार क्रमांक MH 46 N 8351 या कारला या बसचा धक्का लागला असून कार चालक थोडक्यात बचावला आहे. अन्यथा मोठी दुर्घटना घडून जीवितहानी झाली असती. दरम्यान या झालेल्या अपघातामुळे प्रवासी वर्गात मोठा संताप निर्माण झाला असून बस चालक रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन चालवतात आणि प्रवासी वर्गाच्या जीवाशी खेळतात का, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.